नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्हाला माझ्यातर्फे नवीन वर्ष मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज चैत्र शुक्ल प्रतिपदेचा दिवस. मित्रांनो, हा दिवस महाराष्ट्रात खूप आनंदाने व उत्साहाने साजरा केला जातो. चैत्र महिन्यात मनाला बहरून टाकणारा हा दिवस. हा दिवस आपल्या जीवनात आनंदाचे चैतन्य घेऊन येतो. मित्रांनो, आज गुढीपाडवा. तुम्हाला माहिती आहे का गुढी का उभारली जाते? तर तर आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. मित्रांनो, आपण चैत्र शुक्ल प्रतिपदेच्या दिवशी सकाळी लवकर उठतो, त्यानंतर स्नान करतो, सूर्योदय झाल्यानंतर गुढी उभारतो, गुढीवर तांब्या ठेवतो, निंबाच्या दक्षा बांधतो आणि तिला साडी नेसवतात. त्यानंतर मित्रांनो ती तिला गाठी म्हणजेच जे आपण होळीच्या दिवशी गाठ्या खातो ती त्याची एक गाठी बांधतात. नंतर फुलं वाहतात. त्यानंतर दुपारी नैवेद्य दाखवतात. संध्याकाळी हळद, कुंकू आणि फुले वाहून गुढी उतारली जाते. मित्रांनो, तर आता आपण जाणून घेऊया की गुढी का उभारली जाते. मित्रांनो, गुढी हे विजयाचे प्रतीक आहे. आज प्रभू श्री रामचंद्राने बालीचा वध करू बालीचा वध करून छळातून प्रजेला मुक्त केले होते. तसेच आज प्रभू रामचंद्राचा वनवासही संपला होता. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच दिवस. म्हणून मित्रांनो, गुढीला विजयाचे प्रतीक म्हटले जाते आणि चैत्र शुक्ल प्रतिपदेच्या दिवशी गुढीपाडवा आणि नवीन वर्ष हे दोन्ही सण मनवले जातात. धन्यवाद.